ते साईबाबा A P C twenty three project चालू झालेला आहे. इम्प्लिमेंट टू सांगवी,उजना, गंगाहिप्परगा, सुमठाणा, ढाळेगाव, अंदोरी, किनगाव, कारेपूर, रेणापूर ह्या मार्गाने साधारणतः सिमेंटचा रस्ता साडे चौसष्ट किलोमीटर लांबीचा असून तरीही साडे चौसष्ट किलोमीटरमध्ये एकूण छोटे बहात्तर पुलं असणार आहेत आणि एकूण मोठे सात पुलाची अंदाजे आखणी करण्यात आलेली आहे. तसेच हा रस्ता रुंदीसाठी सात मीटर असून या रस्त्यामध्ये दोन्ही बाजूला दीड दीड मीटरच्या साईडच्या पट्ट्या करण्यात येणार आहेत. टोटल हा रस्ता तीस मीटरचा असून अशी माहिती सत्य साईबाबा इन्फ्रा व्हेंचर प्रायव्हेट लिमिटेड लातूरचे मॅनेजर जुबेर खाजी यांनी पत्रकाराशी बोलताना माहिती दिलेली आहे. SS INDIA NEWS चॅनेलला सबस्क्राईब करायला आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
काझी आहे. मी श्री सत्यसाईबाबा इन्फ्रा व्हेंचर प्रायव्हेट लिमिटेड लातूर या कंपनीत मॅनेजर म्हणून आहे आणि आता आपल्याला E P C twenty three ह्या प्रोजेक्ट हा प्रोजेक्ट चालू झालेला आहे. त्याचा मार्ग सांगवी,उजना, गंगाहिप्परगा, बेंबडेवाडी, सुमठाणा, सुमठाणा पाटी, खंडाळी, तसेच अ, धसवाडी, ढाळेगाव, अंदोरी, किनगाव, कारेपूर, गुंजवटी ह्या मार्गे घनसरगावला जाणार आहे. आणि हा रोड आर सी सी असून सात मीटरचा आर सी सीचा रोड येणार आहे आणि दोन्ही साईडला दीड दीड मीटरचे साईड पट्टी येणार आहे. तसेच ही रोड अ, पूर्णतः चौसष्ट साडे चौसष्ट किलोमीटरचा रोड आहे. हो, ह्याच्या खाली सबग्रेड म्हणून मुरमाचं काम येते आणि त्याच्यानंतर वर अ, दोनशे अ, दोनशे जी एस बी, दीडशे डी एल सी आणि अडीचशेचं आर सी सी म्हणजे पी क्यू सी म्हणतात त्याला. अ, अशा पद्धतीने रोडचं काम होणार आहे. अ, झाड आणि इलेक्ट्रिक पोलच्या संदर्भात डिपार्टमेंट पूर्णतः रिस्पॉन्सिबिलिटी घेत असते. त्यांनी येऊन सर्वे करून झाडाची मोजणी वगैरे करून ते पुन्हा त्याचं वेगळं टेंडर निघतं, ते डिपार्टमेंटकडे आहे, आमच्याकडे नाही ते.
आता जे गावातून जे रस्ता जाणार आहे, गावातून रस्ता गेल्यानंतर ते जे कोणी घर मालक आहेत, कुणाच्या घराची तोडफोड होणार आहे, त्या संदर्भात आपण काय सांगता?
हो, हम्म. आता त्या त्या संदर्भात आपण पाठपुरावा केलेला आहे पीडब्ल्यू डी ला आणि ज्या ठिकाणी गावामध्ये आपल्याला बिल्टअप करता येईल, कॅरेज वे जेवढा आपल्याला यूज मध्ये येईल ते करण्यात येईल आणि डिपार्टमेंटच्या आदेशानुसार नंतर त्याच्यावर काय कारवाई करण्यात येईल त्यावेळेस गावात काम चालू झाल्यावर आपण पूर्णतः प्रयत्न करू त्याचा.
तसेच आपण जर विचार केला तर आपण शेतकरी जे आहेत, शेतकऱ्यांचा काय त्यांना मोबदला दिला जाणार आहे का या संदर्भात?
हो, अ, शेतकऱ्यांना मोबदल्याचं काय आणखीन आमच्यापर्यंत तर हे नाही. वर्क ऑर्डरवर आम्हाला अ, एक अ, एरिया हे करून दिलेला असतंय की त्याच्यामध्ये आम्हाला काम करायचं आहे. R O W R O W दिलेला आहे, त्याच्यामध्ये आम्हाला काम स्टार्ट करायचं आहे.
सर्वे केला वाटतं ना ते.
आता लेवलच्या हिशोबानं, आर एल बोलते का, लेवलच्या हिशोबानं ज्या ज्या ठिकाणी खड्डा आहे त्याला लेवल प्रमाणे भरून घेऊन जिथे जुने पूल आहेत तिथं नवीन पूल बांधण्यात येईल. मग त्याची कमी उंची, हाईट त्या लेवल प्रमाणे आपल्याला अ, गृहीत धरून काम करता येते.